जय शिवराय मित्रांनो. राज्यातील 21 ते 65 वयोगटातील महिला लाभार्थ्यांसाठी राबवली जाणारी एक महत्त्वाची अशी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि याच योजनेच्या संदर्भातील काही महत्त्वाचे असे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, राज्यातील 2 कोटी 40 लाख महिला लाभार्थ्यांनी या योजनेच्या अंतर्गत आपले अर्ज भरलेले आहेत. जवळजवळ 1 कोटी 87 लाख महिला लाभार्थ्यांचे अर्ज पात्र करून त्या महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाची या मानधनाची रक्कम वितरित करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. तिसरा हप्ता या योजनेच्या पात्र महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जात आहे. परंतु या योजनेच्या अंतर्गत मानधन वितरित केलं जात असताना महिला लाभार्थ्यांना 1500 रुपये प्रतिमाह येणारं मानधन बँकेच्या माध्यमातून मात्र 800, 900, 1000, 1200 रुपये अशा प्रमाणामध्ये दिलं जातं. कोणाचे 300 रुपये कापले, कोणाचे 400 रुपये कापले, कोणाचे 500 रुपये कापले. कुठल्या कुठल्या महिला लाभार्थ्याचा आजही खातामध्ये हप्ता क्रेडिट झाल्यानंतर अकाउंट मायनसमध्ये दाखवत आहे. अशा प्रकारच्या मोठ्या तक्रारी राज्य शासनाला प्राप्त झालेल्या आहेत, महिला व बालविकास विभागाला प्राप्त झालेल्या आहेत आणि याच पार्श्वभूमीवरती आज राज्यस्तरीय आढावा बैठक घेण्यात आलेली आहे. मित्रांनो, बँकेच्या माध्यमातून महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये दिला जाणारा या योजनेचा हप्ता, याच्यामध्ये चेक रिटर्न असेल, चेक बाउन्स असेल किंवा खात्यामध्ये मिनिमम बॅलन्स असेल, लो बॅलन्स असेल किंवा ECS मॅन्डेटचे काही प्रकार असतील, इतर कुठलंही कारण असेल, या कारणासाठी या रकमेमधून कुठल्याही प्रकारची कपात केली जाऊ नये अशा प्रकारचे स्पष्ट निर्देश याच्यामधून देण्यात आलेले आहेत. आणि अशा प्रकारे जर एखाद्या बँकेची जर तक्रार आली तर त्या बँकेवरती गुन्हे दाखल करण्यात येतील, त्याच्यावरती कारवाई केली जाईल, अशा प्रकारची माहिती महिला व बालविकास मंत्र्यांच्या माध्यमातून आज देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याचबरोबर या योजनेच्या अंतर्गत बऱ्याच साऱ्या महिला लाभार्थ्यांचं आधार सीडिंग न झाल्यामुळे त्या महिला लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये रक्कम क्रेडिट केली जात नाही किंवा बऱ्याच साऱ्या महिला लाभार्थ्यांचं आधार सीडिंग ज्या बँकेला झालेलं आहे ती खाती ऑलरेडी बंद आहेत किंवा ती खाती वापरत नाहीत, त्या कारणामुळे सुद्धा त्या महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम आलेली नाही. यास्तव 2 ते 7 ऑक्टोबर या कालावधीमध्ये ग्रामपंचायत स्तरावरती, अंगणवाडी स्तरावरती एक कॅम्पेन, एक शिबिर राबवण्याची तयारी शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. प्रत्येक जिल्हा स्तरावरती सूचना देऊन याच्यासाठी जास्तीत जास्त ज्या महिला लाभार्थी हप्त्यापासून वंचित आहेत त्यांना पात्र करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जाणार आहे. मित्रांनो, याचबरोबर प्रत्येक योजनेला बोगस लाभार्थ्याचं ग्रहण लागतं आणि याचप्रमाणे या महत्त्वाच्या अशा योजनेला देखील बोगस लाभार्थ्याचं ग्रहण लागलेलं आहे. आपण यापूर्वी सुद्धा पाहिलं होतं की पुण्यामध्ये असेल किंवा साताऱ्यामध्ये असेल काही गुन्हे दाखल करण्यात आलेले होते आणि याच पार्श्वभूमीवरती नांदेडमध्ये सुद्धा असाच एक प्रकार उघडकीस आलेला आहे, ज्याच्यामध्ये महिला लाभार्थ्याच्या नावावरती अर्ज भरून पुरुषाचे बँक अकाउंट किंवा पुरुषाचे आधार कार्ड देण्यात आलेले आहेत. अशा प्रकारच्या या प्रकाराची आता चौकशी सुरू करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये जे कोणी दोषी सापडतील त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल करण्याची कारवाई करावी अशा प्रकारचे स्पष्ट निर्देश आजच्या या बैठकीमध्ये देण्यात आलेले आहेत.
तर एकंदरीत महिन्याला 1500 रुपये येणारा हप्ता परंतु महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पूर्णपणे पडत नव्हता आणि याच्या संदर्भात ही एक उचललेली अतिशय महत्त्वाची अशी पावलं आहेत, जेणेकरून या महिला लाभार्थ्यांना आलेले पूर्णच्या पूर्ण रक्कम ही त्यांच्या हातामध्ये आता मिळण्यासाठी मदत होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातील हे एक महत्त्वाचं असं अपडेट होतं, ज्याची माहिती आपणास नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.